जय शिवराय लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणीला आता गुढीपाडवाच्या आधी आनंदाची बातमी, खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की लाडक्या बहिणीला आता गुढीपाडवाच्या आधी लाडक्या बहिणीला आता दहावा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर पंचवीस हजार अनुदान मिळणार आहे आणि एक साडी, गुढीपाडवाचं मोठं गिफ्ट मिळणार आहे लाडक्या बहिणीला.
आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे सध्या आम्ही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही अदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या
काळजी करू नका, आठवड्याभरात येतील.
लाडक्या बहिणीसाठी गुढीपाडवाच्या मुहूर्तावर खूप मोठी आनंदाची बातमी मिळालेली आहे, कारण की नवीन वर्षाची सुरुवात लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. लाडक्या बहिणीला दहा ते पंचवीस हजाराचं अनुदान मिळणार आहे, त्यासोबतच पंचवीस लाख बहिणींना साडीसुद्धा मिळणार आहे. आणि ही साडी कोण्या बहिणीला मिळणार आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये बघू. चार ते पाच दिवसामध्ये हप्त्याचं वाटप सुरू होणार आहे.
आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरित.
गुढीपाडवासोबतच एप्रिल महिन्याच्या याद्या तयार झालेल्या आहेत आणि हे दोन याद्या तयार झालेल्या आहेत. एक यादी तर बघा लाडक्या बहिणीला साडी मिळणार आहे आणि दुसरी यादी म्हणजे लाडक्या बहिणीला आता पंचवीस हजाराचे अनुदान ही यादी तयार झालेली आहे. अशा प्रकारच्या दोन याद्या लाडक्या बहिणीसाठी तयार झालेल्या आहेत. गुढीपाडवावर लाडक्या बहिणीला खूप मोठं गिफ्ट मिळणार आहे. दहावा हप्ता वाटप सुरू झालेली आहे. अशा प्रकारे सहा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेली आहे पहिल्या टप्प्यात आणि सगळे नियम काढलेले आहेत. आता चार नियम बाकी आहेत आणि ज्या बहिणी चार नियमामध्ये बसणार आहेत त्या बहिणीला आता चार नियमामध्ये बसणाऱ्या बहिणींना आता एप्रिलचा दहावा हप्ता मिळणार नाही.
त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की काळजी करायचं कारण नाही आहे, कारण की सर्व बहिणींना पैसे मिळणार आहेत. एप्रिलचा हप्ता मार्चमध्येच ॲडव्हान्समध्ये मिळणार आहे. सर्व बहिणीला कोणी पण अपात्र राहणार नाही आहे आणि जे चार नियम लागू झालेले आहेत त्या बहिणींना आता काही कारणामुळे पैसे मिळणार नाही आहेत, पण ते चार नियम काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. दहावा हप्ता एप्रिल महिन्याचा आता फिक्स झालेला आहे, कारण की एप्रिल महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये मार्च महिन्यातच येणार आहे.
एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत, पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत.
एक कोटी पंचवीस लाख फॉर्म मंजूर झालेले आहेत. अजितदादांनी सर्वांना आनंदाची बातमी दिलेली आहे. लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपये आणि त्यासोबतच पंचवीस हजार रुपयाचे अनुदान मिळणार आहे आणि त्यासोबतच एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे. पण योजनेत काही कारणामुळे बदल होणार आहे, कारण की काही लाडक्या बहिणीच्या क डॉक्युमेंटमध्ये काही चुका आढळलेल्या आहेत, त्यामुळे चार नियम हे सर्वांना पाळावे लागणार आहेत. त्यामुळेच या चार ना चार नियमामुळे पैसे मिळणार नाही आहेत आणि या कारणामुळे योजनेमध्ये बदल होणार आहे. अजितदादांनी सांगितलेलं आहे की काही कारणामुळे योजनेमध्ये बदल होणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीची निकषाची आता चाळणी सुरू आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला नियम लागू झालेले आहेत, बहिणीसाठी योजनेमध्ये काहीतरी बदल होणार आहेत, सुधारणासुद्धा होणार आहे. काय सुधारणा होणार आहे ते सुद्धा आपण बघूया, कारण की लाडक्या बहिणीच्या काही डॉक्युमेंटमध्ये खूप चुका आढळलेल्या आहेत, त्या कारणामुळेच लाडक्या बहिणीला आता काही बहिणींना दहावा हप्ता हा मिळणार नाही आहे.
कधी कधी योजना येते परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो, आम्ही दुरुस्त करणार आहे.
अशा प्रकारे वीस जिल्ह्यामध्ये यादी तयार झालेली आहे आणि त्यासोबतच एकवीसशे रुपयासोबत आता आठशे तीस रुपये म्हणजे गॅस सिलेंडरचे सुद्धा मिळणार आहेत लाडक्या बहिणीला.
मुख्यमंत्र्यांनी यादी यादीची नाव घेतलेले आहे. कोण्या जिल्ह्यांचे नाव आहेत बघूया.
बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, जालना, संभाजीनगर, लातूर.
अशा प्रकारे वीस जिल्ह्यांची यादी तयार झालेली आहे. आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता म्हणजे दहावा हप्ता तुम्हाला या एप्रिल महिन्यात मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणीला महिन्याचा दहावा हप्ता हा तुमचा एकवीसशे रुपयाचा येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत गॅसचे आठशे तीस रुपये देण्याचे सुद्धा घोषित केलेले आहे. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयामध्ये आता आठशे तीस रुपये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो.
शासनाच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त बहिणीपर्यंत शेअर करा. जय शिव.